विरोधात आज मोटेगाव सरांच्या आर सी सी कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून Latur मध्ये एक मूक मोर्चा काढण्यात आला आहे. आपल्यासोबत आर सी सीचे संचालक Motegaonkar सर आहेत. सर, कशा पद्धतीची ही रॅली होती आणि काय आपली भूमिका आहे?
कलकत्ता या ठिकाणी जी दुर्दैवी घटना घडली त्या म्हणजे घटनेचा शब्दात आपण निषेध करू शकत नाही. दुर्दैवी घटना आहे. एका डॉक्टर मुलीवर गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये गव्हर्मेंटचा जॉब करत असताना जर असा अन्याय होत असेल तर मला सांगा, म्हणजे म्हणजे हृदयाला पिळवटणारी घटना आहे. म्हणजे मुली मुली खरंच सुरक्षित आहेत का? आपण मुलीला शिकवत आहोत पण खरंच सुरक्षित आहेत का, असा विचार करण्याची गोष्ट आहे. त्या त्या घटनेचा निषेध म्हणून आणि आता ते लेक ते लेकरू तर वापस येणार नाही, पण इथून पुढे असे अत्याचार होऊ नयेत सगळ्या म्हणजे आणि त्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे आणि पुन्हा अशा अत्याचार करणाऱ्यांच्या मनात धडकी भरली पाहिजे, त्याला भीती बसली भरली की माझा माझा बी असाच माझ्या मी जर काय मी जर काही असं केलो तर माझा असाच लोक माझ्या माझं मिरून माझे हे करतील, माझा निषेध करतील, माझ्या फॅ फॅमिलीच्या तोंडावर थुंकतील, माझ्या समाज माझा थुकेल, मी असं कृत्य कधीच करणार नाही. एक त्याला धडकी भरावा म्हणून आज सगळ्या Latur मधील आमचे कोचिंग क्लासेस संघटना, पी टी ए असेल, आमचा आदर्श मैत्री फाउंडेशन असेल, आमचे तुकाराम पांडे मित्रमंडळी परिवार असेल, आमचा आर सी सी असेल, आम्ही सगळ्यांनी मिळून याचा जाहीर निषेध आम्ही नोंदवत आहोत. आणि अशा घटना बंद झाल्या पाहिजेत, कारण ती मुलगी दहावीला टॉपर, बारावीला टॉपर, एम बी एसला टॉपर, एम डीला टॉपर, काय स्वप्न बघितलं असेल लेकरांना? काय दोष आहे तिचा? फक्त मुलगी आहे म्हणून, फक्त मुलगी आहे म्हणून. म्हणजे खरंच
शासनाने यावरती काय कडक कायदा असा करावा, काय मागणी?
मला वाटतं शंभर टक्के कडक कायदा करायला पाहिजे आणि याला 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 डेट दोन ते तीन महिन्यामध्ये याचा रिझल्ट आला पाहिजे. लोकांना भीती बसली पाहिजे. मी मुलीकडे वाईट नजरेनं बघणार नाही, ही भीती जोपर्यंत बसणार नाही मला वाटतं तोपर्यंत या घटना थांबणार नाहीत. आणि स्कूल लेव्हलपासून एक विषयच असायला पाहिजे की तुम्ही वर्गातल्या मुलीसोबत, समाजातल्या मुलीसोबत तुम्ही कसं राहचाल, ह्याची एक आपल्याला म्हणजे म्हणजे अभ्यासामध्ये इंट्रोड्यूस मला असं वाटतं करायला पाहिजे असं मला वाटतं.
काय सांगाल दीदी, आता तुम्ही बाहेर गावातून इथं शिक्षणासाठी येतात, अशी भीती वाटते का काय?
आम्हाला इथं जस्टिस पाहिजे आहे, कारण आम्ही अ, बाहेरून आलेलो आहे, इथं आम्ही शिकायसाठी आलेलो आहे, आमचे काही स्वप्न घेऊन आलेलो आहे, तर ते पूर्ण होण्यासाठी, ते पूर्ण झाले तरी पण आम्हाला सुरक्षित आहो की नाही हे आम्हाला माहीत नाही आहे. तर याच्यासाठी अ, अ, सर सरकारने अ, कायदा केलाच पाहिजे. म्हणजे हे.
अशा आरोपींना काय सजा द्यावा वाटते?
सीधा फांसी देनी चाहिए, क्योंकि ऐसे लोगों को सीधा फांसी होनी चाहिए। ऐसे लोगों को लोग, बड़े लोग जो पैसे दे के उनका मुंह बंद करवाते, सारा काम गवर्नमेंट का है। जब जब ऐसे कोई केसेस आते हैं, आरजी मेडिकल कोलकाता कॉलेज, हर साल वहाँ पे कुछ ना कुछ होता है। गवर्नमेंट क्या कर रही है? अपनी गवर्नमेंट को आवाज़ उठानी चाहिए। हम लोग जो मासूम से ऐसा जो, जो पैसों की कमी होती है, पढ़ के आगे जाते हैं, फिर भी उन लोग के साथ ऐसा, हर साल टॉपर है के भी लोगों के साथ ऐसा होता है।
कहीं ना कहीं एजुकेशन के बारे में आपको डर लग रहा है अभी?
हाँ, डर तो लगता है, हमेशा लगता है, लेकिन अगर गवर्नमेंट हमारे साथ रहेगी तो बिल्कुल डर नहीं लगेगा। हमारा एजुकेशन सिस्टम हमें बढ़ाना चाहिए और अच्छे से अच्छा करना चाहिए।
नक्कीच जोपर्यंत या नराधमांना फाशी होत नाही, त्यांना कडी शिक्षा मिळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन असं चालू राहील असा पवित्रा आता विद्यार्थ्यांच्या व शिक्षकांच्या वतीने घेण्यात आला आहे. Asif Patel, news state Maharashtra, Latur.